नमस्कार मित्रांनो, सद्गु सफरचंद गुरुमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी माझं नाव आहे, तुम्हाला पहिले माझा संपर्क सांगून देतो की माझं नाव आहे रितेश विनोद झांबरे आणि मी या सफरचंदाच्या बागेमध्ये काम करतो आणि जनतेपर्यंत व्हिडिओ पोचवतो आणि माहिती टाकतो सफरचंद गुरु यूट्यूब चॅनलवरती. आणि या झाडाची संपूर्ण माहिती मी टाकलेली आहे यूट्यूबवरती. आणि एक मला सांगायचं झालं तात्पर्य, तर हे सफरचंदाचं झाड आहे, हे अन्नाचं झाड आहे आणि हे पण अन्नाचं झाड आहे. आणि त्याच्या पाठीमागे जो बाग लावलेला आहे तो हरमन नाईंटी नाईन हा लावलेला आहे आणि हा अन्न लावलेला आहे. आणि एक याच्यात सांगायचं तात्पर्य झालं तर एक गोल्डन डोझेरो हे लावलेलं आहे आम्ही एक कलम अजून. आणि त्याचप्रमाणे आम्ही पुढची माहिती हे यूट्यूबवरती सद सफरचंद गुरु या यूट्यूब चॅनलवरती टाकू. नमस्कार, धन्यवाद.